जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या बीज सोहळ्यासाठी राज्यभरातून वारकरी देहूमध्ये दाखल झालेले आहेत. आपण जर पाहायला गेलो तर यंदाचा तीनशे पंच्याहत्तरवा वर्षपूर्वी हा बीज सोहळा असताना त्यासाठी राज्यभरातून लाखो वारकरी हे देहूमध्ये दाखल होतात. परंतु आजपासूनच हे संपूर्ण वारकरी हे देहूमध्ये दाखल होत आहेत, कारण की उद्या सोळा मार्च रोजी हा बीज सोहळा असणार आहे. आपण जर आता या ठिकाणी पाहिलं तर आता ही दर्शनवारी आपल्याला पाहायला मिळत आहे. लांबून जी लोकं आली त्यांनी आजच जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं दर्शन घेणं पसंत केलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी आपण पाहिलं तर आज पहाटेपासूनच आता इथे भक्तांच्या मोठा रांगा लागलेल्या आहेत. या भक्तांच्या रांगा जर आपण पाहिला असेल तर खालची, खालून महाप्रवेशद्वारापासून ते या भक्तांच्या रांगा लागलेल्या आहेत, त्या इथपर्यंत लागलेल्या आहेत. कारण की या कारण या संपूर्ण भक्तांना पांडुरंगाच्या दर्शनाची ही आस पडलेली आहे. या आससाठी हे संपूर्ण भाविक भक्त राज्यभरातून देहूमध्ये दाखल झालेले आहेत. कारण की संत तुकाराम महाराजांचा बीज सोहळा निमित्त हे संपूर्ण भक्त देहूमध्ये दाखल झाल्याचे चित्र आता आपल्याला सध्या दिसून येत आहे. गणेश जुडम, news eighteen Lokmat, Dehu.